गुणवंत विद्यार्थ्यांसह उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा तालुका पत्रकार संघाच्या वतीने गुणगौरव. खासदार अनुप धोत्रेच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार. अलग अलग विचारधारा असलेल्या एका शृंखलेत जोडण्याचे काम बालापूर पत्रकार संघाचे कौशल्य निश्चितपणे वाखाणण्यासारखे असल्याचे उद्गार अकोला जिल्ह्याचे खासदार अनुप धोत्रे यांनी काढले. ते बालापूर तालुक्यातील खिरपुरी बुद्रुक येथील भाऊसाहेब तिरुक विद्यालय येथे शनिवार दिनांक 12 जुलै रोजी आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभात विशेष अतिथी म्हणून बोलत होते. यासह उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन सर्वत्र कौतुक करण्यात आले. यावेळी समारंभाचे अध्यक्ष अखिल भारतीय पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष शौकत अली मीर साहेब होते. व्यासपीठावर प्राध्यापक मोहन खडसे, कमल किशोर शर्मा, प्राचार्य कल्पना तिरुक यासह ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरे, जिल्हा उपाध्यक्ष रामदास वानखडे, दिलीप पटोकार, किशोर कुचके, शिवहरी दांदळे आदी विराजमान होते. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांचे प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष शौकत अली मीर यांच्यासह आदी विचार व्यक्त केले. यावेळी 10वी व 12वी मधील भूषण ताथोड, कुमारी साक्षी आवळे, सिद्धेश्वर डाबेराव, कुमारी रिया वाकोडे, कुमारी रिद्धी दांदळे, प्रणव चव्हाण, कुमारी समीक्षा ताळे, कुमारी दिव्या तायडे, मेकनूर बिस्मिल्ला शाह, संकेत सोनो, विवेक उमाळे, सर्वस्त तायडे, मंतशा परवीन, अफसर खान, कुमारी प्राची वानखडे, कुमारी प्रियंका इंगळे, कुमारी शिरोनी घोगरे, कुणाल गायकवाड, कुमारी भाग्यश्री दामोदर, कुमारी प्रणाली मेटांगे, कुमारी कोमल नेमाळे, नायब तबस्सुम आबेद देशमुख, कुमारी गायत्री कसूरकार यासह असंख्य माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातून प्रथम आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना भेटवस्तू व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आले.
कार्यक्रम यशस्वीसाठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष दीपक रोंदळे, सरचिटणीस अमोल जामोदे, दीपचंद चव्हाण, उमेश जामोदे, डॉक्टर अतिकुर रहमान, अनिल गिरे, शहबाज देशमुख, सुधीर कांबेकर, विनायक वैराळे, राजेश्वर वैराळे, गजानन सुरजुसे, संदीप भारसाकरे, राजेंद्र ठेठे, उमेश म्हैसने, मोतेबर देशमुख, बिस्मिल्ला शाह, अख्तर शाह, हमीनुद्दीन शेख यासह इतरांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन गणेशराव पाथरीकर, प्रास्ताविक डॉक्टर अतिकुर रहमान तर आभार तालुका अध्यक्ष दीपक रोंदळे यांनी मानले. कार्यक्रमास बाळापूर तालुक्यातील जवळपास सर्वच गावातील विद्यार्थीसह पालकसह शालेचे विद्यार्थी तसेच आदी अनेक मान्यवर उपस्थिती होती. तसेच उल्लेखनीय कार्य करण्याचाही करण्यात आला गौरव. शिक्षण, शेती, उद्योग तसे आदी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्य डॉक्टर राजेंद्र तिरुक, मान्य गणेश काळे, मान्य निलेश हादोळे आणि आनंद गुजरातीसह आदींचा प्रमुख उपस्थितीच्या हस्ते गौरव करण्यात आला.
येथील भाऊसाहेब तिरुक विद्यालय इथे उपस्थित एक पारिवारिक सोहळा आणि एक सुवर्णयुग म्हणजे डॉक्टर राजेंद्र तिरुक काकांनी मला म्हटलं की बाबा विद्यालयामध्ये या, खिरपुरीला या. आज डॉक्टर साहेब योगायोग खिरपुरीला येणं झालं, तुमच्या विद्यालयामध्येही येणं झालं आणि बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या कार्यक्रमालाही योगायोग तिन्ही कार्यक्रम हे सुवर्णयोग याला म्हणायला हरकत नाही. अशा कार्यक्रमाला येणे झालं. कार्यक्रमाचे अध्यक्ष शौकत अली मीर साहेब, उपस्थित सगळेच पत्रकार बंधू, सगळे गावातील ज्येष्ठ मंडळी, गावातील सगळ्या विद्यार्थी बंधू भगिनी, बाळापूर तालुक्यातील उपस्थित सगळेच या कार्यक्रमाकरिता आलेले सगळेच लोक, जे सत्कार मूर्ती आहेत डॉक्टर राजेंद्रजी तिरुक, गणेशजी काळे, निलेशजी हांडोळे, आनंद दादा गुजराती, म्हणजे आपल्या तालुक्यातील सगळ्या गावातील प्रतिनिधित्व करणारे आणि विविध क्षेत्रातील यासोबतच जे विद्यार्थी आहेत, शेवटी विद्यार्थ्यांचा सत्कार कशासाठी? तो सत्कार भविष्यामध्ये देशाचं चांगलं नागरिक आपण कसं बनू, आपण शिक्षण क्षेत्रामध्ये जिथे जातो आहे, सत्कारच्या माध्यमातून एक प्रेरणा घेऊन कुठेतरी उच्च शिक्षण करिता आपण चांगला फॅकल्टीमध्ये गेलो पाहिजे, एक दिशा या सत्कारच्या माध्यमातून. आणि जेव्हा सत्कार हा आपल्या लोकांकडून होत असतो, तो आठवण ही आठवण आपल्याला राहत असते. आज एक चांगला कार्यक्रम हा पत्रकार संघाच्या माध्यमातून 10वी व 12वी याच्यामध्ये ज्यांना चांगले मार्क मिळाले आहेत अशा विद्यार्थ्यांचा आज आपण सत्कार घेतो आहे. पत्रकार म्हणजे काय? पत्रकार म्हणजे बिना लाभाचा समाजसेवी. राजकारणी म्हणजे काय, आता हे सांगायची काही गरज नाही. तर नक्कीच हा संघर्ष हा पत्रकाराच्या जीवनामध्ये असतो, कायम हा संघर्ष असतो. परंतु हा निवडून आल्यावर माझा तिसरा कार्यक्रम आहे. म्हणजे कार्यक्रमाला मी सांगत असतो की जसं शेतीला जोडधंदा आवश्यक आहे, तसा पत्रकारालाही काळाची गरज, जोडधंदा असला पाहिजे. आपल्याला दोन मुलं असतील, दोन मुली असतील, एक मुलगा पत्रकार झाला तर दुसरा मुलगा दुसऱ्या प्रोफेशनमध्ये येणं आवश्यक आहे, कारण ही काळाची गरज आहे. जर शेतीमध्ये अडचण आहे की बा एकाच परिवारात जर दोन शेतकरी झाले, 4 एकर शेती असेल ते 2 एकर होईल, भविष्यामध्ये 2 एकराचे अजून तुकडे होतील. तसं परिवाराला जेव्हा एक बॅलन्स परिवारामध्ये आपल्याला ठेवावा लागतो तेव्हा हा विचार, कारण शेवटी कितीही तत्वज्ञानाचं बोललं तर शेवटी पैसा जे काम करतो तो पैशाचं काम दुसरं काही करू शकत नाही. आणि या दिशेने नक्कीच जेव्हा जेव्हा पत्रकारांचा कार्यक्रम होतो तेव्हा पत्रकार हा त्याच्या परिवाराचं एक अर्थशास्त्र कसं चांगलं चालेल, गाडा कसा चालेल, त्याचं नावही कायम राहील. कारण पत्रकाराची एक जबाबदारी आहे. पत्रकार समाजातील समस्या, मग त्या शेतकऱ्यांच्या असतील, त्या गोरगरिबांच्या असतील, त्या कुठल्या जाती धर्माच्या लोकांच्या असतील, विकास कुठे पोहोचू नाही शकला त्याची आवाज ही पत्रकार राहू शकतो. जसा एखाद्या अधिकाऱ्याकडून, एखाद्या राजकारणाकडून जसा आपल्या जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा विकासाचा रोडमॅप किंवा विकास हा त्यांच्या हातून व्हावं अशी आपली अपेक्षा असते, तीच अपेक्षा आज समाजाला अपेक्षा म्हणा किंवा गरज म्हणा की आपल्या भागाचा विकास कसा होईल. एखादा जर प्रोजेक्ट सँक्शन झाला आहे, 10 वर्ष पहिले तो सँक्शन झाला आहे, पण तो होऊन नाही राहिला आहे, तर त्यामध्ये कुठल्या अडचणी आहेत? कारण सामान्य माणसाला RTI असेल, अनेक अधिकार असतील, परंतु पत्रकार आणि त्याची कलम त्याच्यामध्ये जी ताकद आहे की एखादा थांबलेला प्रोजेक्टही तो चालू करू शकतात. एखाद्या भागामध्ये एखादी नागरिकांची समस्या असेल, ती समस्याचा वारंवार जर फॉलो हा पत्रकारांनी केला, तो प्रिंट मीडियाच्या माध्यमातून असेल, तो इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून असेल, नक्कीच आपण आवाज बनू शकता. एखादा आपल्या भागामध्ये विकासाचाही प्रोजेक्ट असेल, त्याची जर टाइमलाईन, म्हणजे त्याचा एखादं उदाहरण द्यायचं झालं की मुख्यमंत्र्यांनी एखाद्या कार्यक्रमामध्ये सांगितलं होतं, अकोला जिल्ह्यामध्ये मी हा अमुक अमुक कार्यक्रम करेल, तर त्याची टाइमलाईन ही जर आपण रेकॉर्डमध्ये आणली तर मला असं वाटतं की त्याचा फायदा हा सगळ्यांना होऊ शकतो. म्हणजे भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जर मी खासदार झालो आहे तर अशी आपली सिस्टीम असली पाहिजे की माझ्या PA पेक्षा मी एखाद्या पत्रकाराला जर फोन केला की बा या या तारखेला काय झालं होतं, या कार्यक्रमाची पूर्ण डिटेल दे, तर नक्कीच ही जबाबदारी आज हक्काने सांगू शकतो. कारण पत्रकार संघ खिरपुरी आणि या विद्यालय याचा सगळ्यांचं नातं हे संजूभाऊंशी आहे. जसं एक गोष्ट मी तुम्हाला रेल्वे मंत्र्याची सांगेल की मागच्या महिन्यामध्ये रेल्वे मंत्र्यांना मी भेटायला गेलो, त्यांचे जे OSD होते त्यांना मी भेटायला गेलो. ते OSD ना मी दुरंतो एक्सप्रेसच्या थांब्याचं पत्र दिलं. ते मला म्हणाले की बा रेल्वे मंत्री साहेब आहेत, तुम्ही त्यांना भेटता का? म्हटलं त्यांना वेळ असेल तर मला भेटायला आनंदच आहे. ते आत गेले, ते बाहेर आले. मग त्यांच्याशी बोललो, बोलणं झालं. परत ते OSD भेटले, ते मला सांगितले की मग मी चुकीने त्यांना सांगितलं संजूभाऊ धोत्रे आले आहेत. तर ते रेल्वे मंत्री म्हणाले संजूभाऊ धोत्रे नाही, अनुप धोत्रे आले असणार म्हणाले. तर हे नातं संजूभाऊंचं खिरपुरीमध्ये जे नातं आहे हे अनुपपेक्षा संजूभाऊंचं नातं हे खिरपुरीचं आहे. मला अभिमान आहे, आनंद आहे. मध्ये जे नातं आहे हे अनुपपेक्षा संजूभाऊंचं नातं हे खिरपुरीचं आहे. मला अभिमान आहे, आनंद आहे की पत्रकार महासंघ असेल, तिरुक महाविद्यालय असेल किंवा ह्या दोन्ही खिरपुरी गावं असतील, इथे संजूभाऊंचा मुलगा म्हणूनच माझी ओळख आहे आणि ती एक तुमची आपुलकीची भावना आहे. त्यानंतर रेल्वे मंत्र्यांचं अजून एक गोष्ट अशी सांगावं वाटते की आज सोशल मीडियाचं युग आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आहे. म्हणजे आपण मोबाईलमध्ये एखादी गोष्ट शोधली की AIच्या माध्यमातून आपल्याला ती माहिती मिळते. परंतु पत्रकार आणि AI मोबाईल, गुगल याच्यामध्ये काय फरक आहे? शेवटी पत्रकार म्हणजे हा एक विचार आहे, एक भावना आहे. पत्रकार त्याच्या कलमेला कधीही कम्प्युटर असेल, मोबाईल असेल, हा पर्याय नसू शकतो. आणि तो पर्याय का नसू शकतो? कारण उदाहरण याच रेल्वे मंत्र्यांचं सांगतो की काल तुम्ही बातम्यांमध्येच समजलं तुम्हाला की दुरांतो एक्सप्रेस व रिवा ते पुणा जाणारी ट्रेन ही अकोल्यामध्ये हिला थांबा मिळाला. तुम्हाला सांगतो की जे रेल्वे मंत्री आहेत यांच्या वडिलांचा मृत्यू हा 3 दिवस पूर्वी झाला होता, म्हणजे कालचा दिवस आपण धरला तर काल तिसरा दिवस त्यांचा होता. आपल्याला माहित आहे की तिसऱ्या दिवसाचं काय महत्व आहे आणि अशा तिसऱ्या दिवशी त्या विधी करून ते रेल्वे मंत्रालयात आले. रेल्वे मंत्रालयामध्ये पेंडिंग कामामध्ये आपल्या अकोल्याच्या रेल्वेचा विषय होता, त्याचा मान्यता त्यांनी दिली आणि मग त्यांच्या ऑफिसमधून फोन आला की रेल्वे मंत्र्यांनी हे काम केलेलं आहे. तर शेवटी ह्या ज्या आपल्या प्रिंट मीडियाच्या ज्या भावना आहेत या भावना कधीच बदलू नाही शकत, परंतु एक आव्हान सोशल मीडियाच्या माध्यमातून, इतर सगळ्याच्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हे आपल्या क्षेत्रामध्ये येणार आणि त्यामुळेच या बदलत्या काळामध्ये आपल्याला बदलण्याची जरी गरज आहे तरी आपली जी ओळख आहे, जे आपलं गुडविल आहे, म्हणजे अमुक अमुक गोष्ट ही अमोलभाऊ जामोदे यांनी लिहिली आहे की मीर साहेबांनी लिहिली आहे, ही ओळख एकेकाळी पत्रकारीमध्ये होती की बा पेपर जर बातमी पाहिली तर लोक म्हणायचे की बा हे मीर साहेबांचं लेखन आहे, अशी एक ओळख होती. ती ओळख, ते गुडविल हे कायम राहिलं पाहिजे. आपल्या माध्यमातून जी समाजसेवा आपण करून राहिला ही समाजसेवा अशीच घडत राहो. मी ही एक माहिती कोणालाच अजून दिली नव्हती. अनेक लोकांना वाटतं की मी पार्लिमेंटच्या स्टँडिंग कमिटीवर आहे, ती IT committee आहे, परंतु IT कमिटीमध्येच एक इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग जे मंत्रालय असते त्या मंत्रालयाच्या कमिटीवर आहो. अनेक पत्रकार यांच्याशी त्या मीटिंगमध्ये संपर्क होतो आणि त्यांचं एक गोष्ट तुम्हाला सांगेल की पत्रकार म्हणजे काय असते आणि भारताचा पत्रकार हा काय असतो. ज्या दिवशी भारताने पाकिस्तानवर ऑपरेशन सिंदूर चालवलं, मला वाटते 8 तारीख होती, त्याच्या म्हणजे ते ऑपरेशन रात्री झालं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आमची सगळ्या ज्येष्ठ पत्रकारांसोबत एक मीटिंग होती. आमचे चेअरमॅननी त्यांना सांगितलं की तुम्ही रात्रभर न्यूज कव्हर केलेले आहेत, आपण मीटिंग हे आटोपती घेऊ आणि पुढे भविष्यामध्ये ही मीटिंग डिटेल घेऊ, कारण तुम्हाला हे तुम्ही या मीटिंगला आले आहात, तुम्ही रात्रभर न्यूज चालवले आहेत आणि आताही तुम्हाला दिवसभर या न्यूज चालवायच्या आहेत. त्या दिशेने ती मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये एकच चर्चा झाली की एका पेपरमध्ये, न्यूजपेपरमध्ये, इतक्या न्यूजपेपरपैकी एका न्यूजपेपरमध्ये भारताबद्दल काहीतरी निगेटिव्ह त्या याच्यामध्ये लिहिलं गेलं. त्या मीटिंगचा संदर्भ याच्यासाठी सांगतो आहे की आपला पत्रकार हा किती देशप्रेमी आहे की त्यांनी मान्य केलं की बा याच्या पुढे आमच्या संघटनेकडून, आमच्याकडून आपल्या देशाच्या सैनिकाला, देशाच्या सुरक्षेला कुठेतरी काही अडचण येईल, काही अडचण निर्माण होईल असं आमच्या पत्रकारांकडून होणार नाही. माननीय मोदीजी यांनी सांगितलं की देशाचा विरोधी पक्ष असेल, देशातला मुस्लिम बांधव असेल, या सगळ्यांना जेव्हा देशाच्या सुरक्षेचा विषय घेऊन राहिला तेव्हा यांना सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं आहे. सगळे जे खासदार होते, विशेषतः मुस्लिम समाजाचे जे खासदार होते, यांच्यासोबत माननीय मोदीजींनी मिटिंग घेतल्या. एका मिटिंगने तुम्ही पाहू शकता किती एक विचार, शेवटी जेव्हा चर्चा होते, जेव्हा दोन धर्मामध्ये चर्चा होते, जेव्हा पत्रकारांसोबत चर्चा होते आणि त्याचा परिणाम हा जगामध्ये अनेक जे ज्यांना आपण विकसित देश म्हणतो त्या देशांचे युद्ध चालू आहेत, दोन्हीकडून हमल्यामध्ये दोन्हीकडून नुकसान होत आहे. रशिया युक्रेनचं आपण उदाहरण घेऊ शकता. परंतु आपला देश हा कुठे चालला आहे तर हा चांगल्याच दिशेने चालला आहे, हा विकासाकडे चालला आहे. आणि या विकास हा भविष्य जो असलेला आपले सगळे विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्यांचा आपण पत्रकार महासंघाच्या वतीने आपण सत्कार करत आहोत. नक्कीच पत्रकार महासंघाच्या वतीने आरोग्य शिबिर असेल, ब्लड डोनेशन कॅम्प असतील, असे चांगले कार्यक्रम आपण राबवत राहता. मलाही संजू भाऊ आणि मला आपल्या कुटुंबाचा सदस्य आपण समजता. मीर साहेब नेहमी सांगतात की संजू भाऊचं माझं नातं हे खूप वेगळं होतं. आज सिद्धार्थ भैयांना यायचं होतं ते येऊ नाही शकले. मोहन काका आमचे खडसे आलेले आहेत. नक्कीच आपल्या जिल्ह्याचा पत्रकार संघ आणि आपल्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास व्हावं, जिल्ह्यामध्ये अनेक भविष्यामध्ये विकास कामं यावं याकरिता आपण हे प्रयत्न करत राहता. या प्रयत्नाला यश मिळेल. शेवटी जाता जाता दोन विषय सांगेल की माझ्या दृष्टीने आपल्या जिल्ह्यासाठी तो एक महत्त्वाचा प्रकल्प आहे. रेल्वे असतील, एअरपोर्ट असतील, नॅशनल हायवे असतील, हे काम मार्गी लागले आहेत आणि हे काम जवळपास या 5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये पूर्ण होतील. परंतु आपल्या भागामध्ये जो आपला खारपान पट्टा आहे, आपल्या भागामध्ये जिथे पाणी नाही आहे, आपण शेतीच्या पाण्याचा विषय, शेतीच्या पाण्याबद्दल आपण चर्चा करतो, परंतु आजही अनेक असे गाव आहेत की जिथे प्यायच्या पाण्याची मोठी समस्या आहे आणि त्याच दृष्टीने की जिथे प्यायच्या पाण्याची मोठी समस्या आहे आणि त्याच दृष्टीने आपल्या इथे हा नदीजोड प्रकल्प हा होत आहे. बाळापूर तालुक्यामध्ये विशेषतः पाण्याचं खूप महत्त्व आहे. आपली जी सॉइल कंडिशन आहे, आपल्या इथे जे सगळ्या परिस्थिती आहे, याच्यामध्ये नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून भविष्यामध्ये आपल्या बाळापूर तालुका असेल, बाळापूर तालुक्यालाच लागलेला अकोला तालुका असेल, या दोन तालुक्यामध्ये पाण्याची खूप महत्त्व आहे. शेतीला विशेषतः हरभऱ्यासारखे पिकं आहेत की 2-3 पाणी जर भेटले तर फायदा होऊ शकतो. जिथे जिथे नदीजोड प्रकल्पासारखे प्रकल्प झाले तिथे पाहण्यात आलं की जे आपल्या जमिनीमध्ये जे सॉल्ट असतात, कॅल्शियम असते, त्याचंही प्रमाण कमी झालं आहे. त्या माध्यमातून लोकांमध्ये होणारे आजार हेही दूर झाले आहेत आणि अर्थव्यवस्थेमध्ये कुठेतरी सुधारणा झाली आहे. भविष्यामध्ये जे आपले सगळे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना सरकारच्या ज्या ब्युरोक्रॅटिक पोस्ट असतात इथे आपण कसं राहू शकू, कारण माझा अनुभव आहे की सरकारी माणूस हा आपल्या गावामधला जर हा दिल्लीला असला, मुंबईला असला, मंत्रालयामध्ये असला, याचा फायदा, याचा विकासाचा फायदा हा आपल्या भागामध्ये नक्कीच होत राहतो. त्या दृष्टीने आपले विद्यार्थी घडले पाहिजे. आणि यासोबतच आज आमचे जे बंधू आहेत निलेशजी आडोळे, असे उद्योजक आपल्या इथे कसे निर्माण होऊ शकतात. आज तिरुप काकाच्या माध्यमातून आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतो आहे. आमच्या धोत्रेताईंचा जेव्हा सत्कार झाला तर विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्याबद्दलची आपुलकी ही दिसून आली आहे आणि हाच मला असं वाटते सगळ्यात मोठा पुरस्कार हा विद्यार्थी आणि जे शिक्षक आहेत, उपस्थित आपले सगळेच इथे शिक्षक आहेत, त्यांनाही जीवनामध्ये खरा आनंद म्हणजे अनेक शिक्षकांचं असं उदाहरण देता येईल की आपल्या मुला मुलगीपेक्षाही आपला विद्यार्थी हा कुठेतरी त्याची काही अचिव्हमेंट होत आहे तर त्या शिक्षकाला जो आनंद असतो तो आनंद नक्कीच त्याची तुलना आई वडिलांची पण होऊ नाही शकत. असे उपस्थित सगळे शिक्षक आणि एक महत्त्व या खिरपुरीच्या शाळेला आहे. भविष्यामध्ये चांगले विद्यार्थी या शाळेच्या माध्यमातून घडावं. आणि शहरामध्ये एक अडचण निर्माण होऊ राहिली की शहरामध्ये जागेच्या खूप मोठ्या अडचणी आहेत, त्यामुळे आज 12वी सायन्सपर्यंत आपण पोहोचलो आहे. भविष्यामध्ये महाविद्यालयाच्या माध्यमातून अनेक चांगले कोर्स इथे यावं यासाठी आपण सगळेच गावकरी असतील, आपण सगळे प्रयत्न करू आणि नक्की इथून भविष्यामध्ये चांगले उद्योजक असतील, चांगले विद्यार्थी आणि शेवटी गावामधला जो विद्यार्थी आहे, आज संजूभाऊंचं उदाहरण द्यायचं झालं की देशाचे शिक्षण राज्यमंत्री ते झाले, परंतु पाचवा वर्ग पाचवीपर्यंत त्यांचं शिक्षण हे गावामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये झालेलं आहे. तर शेवटी ज्याच्या गावाशी नातं असतं असा व्यक्ती जेव्हा मोठा होतो तेव्हा नक्कीच देशामध्ये मोठे बदल हे घडत असतात. सगळ्या जाती धर्मासोबत या आपल्या तिरुक महाविद्यालयामध्ये आपण शिकतो आहोत. आपले मित्र आणि आपण भविष्यामध्ये मोठे व्हावं अशी आपल्याला शुभेच्छा देतो. उपस्थित सगळ्याच ज्येष्ठांचे आपल्याला आशीर्वाद मिळावा आणि काहीतरी आपल्या खिरपुरीचं, आपल्या पंचक्रोशीतील, आपल्या तालुक्याचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव आपण मोठं करावं, याकरिता पुन्हा आपल्याला शुभेच्छा घेतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.